नमस्कार मित्रांनो, आज एक महत्त्वाचा जो विषय आहे त्या विषयावरती मी बोलणार आहे की समजा म्हणजे एखादा विद्यार्थी अभ्यास करायची सुरुवात करत असेल, स्पर्धा परीक्षा घ्या, कुठलीही परीक्षा घेऊ शकता तुम्ही, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, तर त्यावेळेला खोटं मोटिवेशन जे आहे, म्हणजे बाहेरचं खोटं मोटिवेशन आणि त्या खोट्या मोटिवेशनच्या माध्यमातून प्रेरित होऊन एखादा व्यक्ती अभ्यासाला सुरुवात करतो, कोणताही कॅन्डिडेट घ्या, तर तसं जर सुरुवात करत असाल तर मी स्पष्ट सांगेल की तशा पद्धतीनं तुम्ही अभ्यासाला सुरुवात नका करूया. अभ्यासाला सुरुवात करत असताना मोटिवेशन जे आहे ते तुमच्या आतून असणं गरजेचं आहे. अभ्यास जो आहे तो तुम्हाला स्वतःला करायचा आहे. खोटं मोटिवेशन म्हणजे काय की समजा काही लोकं असतील, म्हणजे माझ्यासारखी काही लोकं असतील, तुम्हाला सांगत असतील की नाही आहे अभ्यास केलाच पाहिजे, ह्या पदावरती गेलंच पाहिजे, ह्या पदाची अशा प्रकारची ग्लोरी असेल किंवा काही असेल, किंवा पर्टिक्युलर एखाद्या क्षेत्रामध्ये एखादा व्यक्ती सक्सेस झाला असेल तर त्याची ग्लोरी असेल, ती ग्लोरी आपण बघून जरी आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसेल तरी आपण ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करत असतो, त्या क्षेत्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे जे असतं ते तात्पुरतं तुम्हाला मिळालेलं काय असतं, मोटिवेशन असतं. आणि या तात्पुरत्या मोटिवेशननं आपल्याला म्हणजे पुढचं जे काही वाटचाल जे असते ते करता येत नाही आहे, कारण हे 2 दिवस, 4 दिवस, जास्तीत जास्त 8 दिवस चालू शकतं. त्याच्यानंतर आपला जो माइंडसेट जो आहे हा पूर्वीचा माइंडसेट येतो, त्याच्यानंतर आपण म्हणतो की सोडून देऊया. याच्यातून काय होतं की हळूहळू जी की धर आणि सोड वृत्ती जी आहे, धरसोड वृत्ती आपली तयार होते आणि धरसोड वृत्तीमुळेच आपला आपल्यावरचा आत्मविश्वास कमी होतो. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रामध्ये, मी कॉम्पिटेटिव्ह परीक्षांच्या बाबतीमध्येच म्हणत नाही, स्पर्धा परीक्षेच्या बाबतीमध्येच म्हणत नाही, तर कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर समजा काम करायचं असेल किंवा त्या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर पहिली गोष्ट तुम्ही स्वतःला विचारणं गरजेचं आहे की मला हे करण्याचा मला इंटरेस्ट आहे का, त्याचबरोबर हे केल्यानंतर मला समाधान मिळणार आहे का, किंवा त्याच्यातून मला समजा की एखादं क्षेत्र तुम्ही त्या क्षेत्रामध्ये गेला आणि त्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काहीच मिळत नसेल किंवा तुम्ही तिथं जाण्यासाठी धडपडत असाल आणि तुम्हाला जाता येत नसेल तर त्याच्यातून एक निगेटिव्हिटी तयार होऊ शकते. त्यामुळे पहिलं काम असं आहे की तुम्ही स्वतः एखादा म्हणजे स्पर्धा परीक्षेची जरी तयारी करत असाल तरी याच्यामध्ये मला इंटरेस्ट असेल, त्याचबरोबर हे करत असताना मी अभ्यास करत असताना खूप आत्मविश्वासानं अभ्यास करेल, जे काय आहे ते पद मी मिळवेल आणि मला पाहिजे त्या पद्धतीने मी काम करेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःला विचारा, ह्या करू शकतो का, मला आवडतात का ते, आणि त्याच्यानंतर त्या क्षेत्राकडे तुम्ही जाऊ शकता. आणि समजा जर काही लोकांचे किंवा तुम्ही एखाद्याचं भाषण ऐकलं असेल, एखाद्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमधलं भाषण ऐकलं असेल किंवा काही असेल आणि त्याच्यातून जर तुम्ही मोटिवेट होत असाल तर एक प्रॉक्झी मोटिवेशन मी म्हणेल की तात्पुरतं मोटिवेशन आहे, त्याच्यातून तुम्हाला काहीही भेटणार नाही आहे. काही कार्यकाळानंतर तुम्ही ॲटोमॅटिक डिमोटिवेट होऊन जाणार आहात आणि त्या क्षेत्राविषयी तुमच्या मनामध्ये नको अशा गोष्टी, नकोच ते करायलाच नको अशी मानसिकता होऊ शकते. कारण रिझन हेच आहे की आपली ह्युमन सायकोलॉजी आहे ना, रील्स टाईपमध्ये झालेली आहे.
एखादी तुम्ही इमोशनल रील बघितली तर आपण इमोशनल होतो, एखादी विनोदाची रील बघितली त्याच्यातून आनंदी होतो आणि ते एक एक मिनिटामध्ये ना आपला माइंडसेट जो असतो ना तो चेंज होतो किंवा आपलं जे थिंकिंग आहे चेंज होत असतं. तशाच प्रकारे एखादी काय मी प्रॉक्झी मोटिवेशनची तुम्ही रील बघितली तर नाही मला हे करणार आहे, मी करणारच, तर ती रील तुम्ही चेंज केल्यानंतर हळूहळू वाटतं की नको करायला, म्हणजे आपण संध्याकाळी ठरवतो आणि सकाळी ते सोडून देतो. तर अशी मानसिकता जी आहे ती भविष्यासाठी घातक ठरू शकते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की समजा तुम्हाला जे काही करायचं असेल, समजा तुम्हाला UPSCचा अभ्यास करायचा असेल, MPSCचा अभ्यास करायचा असेल, त्याचबरोबर एखादा मोठा बिझनेसमॅन व्हायचा असेल, तर त्याच्या अगोदर तुमचा इंटरेस्ट खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही त्या इंटरेस्टला सस्टेन ठेवणं पण खूप गरजेचं आहे. मी जर UPSCचा अभ्यास करत असेल तर मला 1-2 वर्ष अभ्यास करणं गरजेचं आहे, अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. या जर गोष्टी तुम्हाला वाटत असतील तर डेफिनेटली 100% त्यात झोकून द्या. पण तुम्ही जर समजा एखाद्याचं भाषण ऐकून किंवा एखाद्याचं मोटिवेशनल स्पीच ऐकून जर तिकडं गेला आणि त्याच्यानंतर ते जर तुम्हाला वाटलं की नाही बाबा हे आपल्या मापाचं नाही आहे, अशा पद्धतीनं केलं तर त्याचा मात्र निगेटिव्ह परिणाम तुमच्यावरती होऊ शकतो आणि त्याचबरोबर तुमच्या फॅमिलीवरती होऊ शकतो आणि एक समाजाची बघण्याची नजर तुमच्याकडे असते ना, ती नजर पण हळूहळू चेंज होऊ शकते. त्यामुळे मोटिवेशन जे आहे ते बाहेर नसतं. कुठलंही मोटिवेशन जे आहे ना ते तुम्हाला बाहेरून मिळणार नाही आहे, आउटसाईडवरून तुम्हाला मोटिवेशन मिळणार नाही, तर ते तुमच्या इनरमध्ये आतमध्ये असणं गरजेचं आहे आणि ते मोटिवेशन जनरेट करा. होत नसेल तर जनरेट करा. मी म्हणेल की तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम संदर्भात जर प्रिपरेशन करत असाल तर आतून तुम्ही घ्या की नाही मला 5 तास 6 तास दररोज अभ्यास करायचा आहे. आणि असं काय नाही की दररोज 17-18 तासच अभ्यास केला पाहिजे. स्लोली जरी गेला तरी तुम्हाला त्या तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही जाऊ शकता. फक्त त्याच्यामध्ये जसं APJ Abdul Kalam सरांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की सातत्य असणं गरजेचं आहे, सातत्य टिकवून ठेवणं गरजेचं आहे आणि ते टिकवल्यानंतर त्याच्यामध्ये जे तुम्ही जे काही एफर्ट्स घेता ना त्याचा रिझल्ट हा तुम्हाला मिळतच असतो. त्यामुळे तुम्हाला करत असताना काय करायचं आहे, इनर मोटिवेशनवरती फोकस करायचा आहे. बाकी बाहेरचं मोटिवेशन, प्रॉक्झी मोटिवेशन्स वगैरे असतील, त्याचबरोबर खोटं मोटिवेशन जे बाहेरून मिळत असेल ना त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. ऐका, समजून घ्या, त्याच्यातून तुम्हाला काय लर्निंग मिळते ते घ्या आणि त्याच्यानंतर तशा चुका करायच्या नाही आहेत जे की काही लोकांच्या माध्यमातून त्यांच्या चुका सांगितल्या असतील तर ते अनुभव जे असतात ना त्या अनुभवातून आपण काय चुकायचं नाही अशा पद्धतीनं स्वतःला सांगू शकता. बट स्वतः तो अनुभव घ्यायचा आणि त्याच्यानंतर म्हणायचं की नाही हे चुकीचं आहे, तर या गोष्टी थोड्या टाळण्याचा पण प्रयत्न करणं गरजेचं आहे. ओके, बाकी आहे तसाच अभ्यासाचा फ्लो तुमचा चालू ठेवा. जे काही करत असाल ना त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळून जाईल. मी तर थांबतो. जय हिंद मित्रांनो.